नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर सुभाष, सुभाष भुवड. मी आलो आज गावी. आता शेतीची कामं चालू आहे. आज दंडावरती निघालो आम्ही अ, नाचणी लावायला. बघू पाणी भेटलं तर लावणी लावू आपण. चला आता पुढे कंटेंट राहू दे. मित्रांनो, आम्ही निघालो. हे राजेश चितपचं हे घर आहे. मित्रांनो, आम्ही वरती निघालो रानामध्ये. पाऊस कमी आहे आता, बघू दुपारनंतर झाला तर पाऊस. हे बघा राजेश चितप चितपचं घर. हे बघा सर्व अजून गावाला काम बाकीच अजून आहे. इकडे लावून लावले म्हणजे धावड्याने. मित्रांनो, आम्ही आता आलो सकलामध्ये. बघा, सकलातला टावर.
माता सरांचे व्हिडिओ बघत.
मित्रांनो, आम्ही फायनली दंडावरती आलो आहे. हे बघा, हे मित्रांनो, हा बघा आमचा सपरा. हे बघा, नाचणी लावलेली आहे. हे बघा. मित्रांनो, हे बघा डाळ वडतात. आता लावणी लावायची आहे. बघा, अशी लावणी लावायची. मित्रांनो, हा बघा सर्व हिरवागार दिसतं सर्वकडे. हे बघा, हे बघा.
लावू द्यायचं नाही, पाणी उपशीत घ्यायचा तरी चांगलं.
लावली आहे तर सगळीकडे पाहिजे नाही.
हा. सगळी चालू ना.
मित्रांनो, नवीन जुगाड गावाला आल्यानंतर. लहानपणी आम्ही असं केलेलं काम हा. मित्रांनो, आता मोठं झालो आम्ही.
पाणी इथं थोडं बाई. एक बाजू भेटत नाही. आता लोक वाजवा. एकच ठिकाणी मारली बघ मा खायला.
इकडं पण नाही. तू काय आहे ना म्हणून साठी.
मित्रांनो बघा, बांधाला माती घ्यायला लागते, लावणी लावतो आपण ना. हे बघा, हे इकडे लावणी चालू आहे. बांधाला माती घेते, कसे गवत येत नाही मित्रांनो. आम्ही खुदल्याने करतो, बाकीचं ट्रॅक्टरने करतात. मित्रांनो, एक कोपरा झाला लावणीचा. बघा, असे आम्ही लावणी लावतो मित्रांनो.
ह्याला किती?
मित्रांनो, हे बघा, नाचणी लावतात आहे इकडे. हे बघा.
तो दाखवतो. हे बघा, हे चिरेखानी आम्ही लहानपणी मजा केलेली इकडे. कुर्ला बिट्या पकडलेले मित्रांनो. हे बघा, हे गुजवत आहे आमची, ठोंब पाडते. हे बघा, हिरवं झालं सर्व मित्रांनो. हे बघा मित्रांनो, चिरे खान. सगळं मित्रांनो सचिन बोर्ड लावून लावतोय, कुठे पाणी भेटेल तिथे. हे बघा, जबरदस्त मस्त पैकी.
जबरदस्त.
हे बघा, हे बघा, लावून लावतोय.
आता घरात जाणे
हे बघा मस्त पैकी.
पुणेवाला दाखवा.
हा पुण्याला बघते ना तिकडे. हे बघा, लावलं ना सकाळपासून, एवढी लावलं नाही हे ना का कालपासून?
मग सकाळपासून नाही, दोन दिवस नाही, आठ वाजता आलो.
मग दोन दिवस झाले. मग आठ वाजता सकाळी,
टायमिंग सांगितलं पाहिजे, उगाच सकाळी सात वाजता नाही सांगायचं.
आठ वाजता आलास. मग उठता किती वाजता तुम्ही सकाळी?
अरे त्याच्यावर किती कामा सायरे.
हां, आज सरे भेटले तुला?
मग
हां मित्र, तुमच्याकडे रोवणं बोलतात, आमच्याकडे सैरे बोलतात.
हां
हां, आमच्या जवळपास इकडे सैरे बोलतात.
बोल मी.
कुठे रोवणं, अलबी असे बोलतात मित्रांनो. म्हणजे किती भेटले तुला तरी?
अरे दररोज भेटतात.
हम्म. उद्या जाऊया सकाळी?
ते सकाळी कशाला, संध्याकाळी जायचं.
म्हणजे आज
आम्ही पण काल इथून गेलेला तिकडे गावी तिकडे गेलो बादशाह.
कुठे? हां,
वास आला पाहिजे, वास.
वास येतो सैऱ्यांचा?
मग वासावर आहे.
भारी आहे तू.
उसाचा वास आहे तसा सायऱ्यांचा पण वास.
हां
औषध मार येतात गवताचा.
मित्रांनो, वापी भाजी आमच्याकडे आहे. हे बघा, अजून छोटीच आहे. हे बघा, झाली नाही गणपतीपर्यंत होईल मोठी. हे बघा.
जमत नाही. अगं जमत नाही.
बाय बाय घालती रे बाय.
नाही अरे बस.
अरे घेशील पप्पा. जमत नाही, कुठलंच नाही जमत. मम्मी, आरूला द्यायचं. अजिबात हं? अजिबात. मम्मी द्यायचं.
मित्रांनो, बच्चे कंपनी खत वाढते, हा लावतोय नाचणी. बाबा इकडे ठोंबे पाडतात आहे, इकडे नाचणी लावतात आहे. पप्पू इकडे बघ, हा बघ इकडे, हाय
हाय.
हाय.
हाय. हा लावली सगळी.
मित्रांनो, अनुष आणि आराध्य बघा लाव नाचणी लावतात आहे. हे खत वाढते आणि अनुष नाचणी लावतोय. बाबा इकडे ठोंब पडतात आहे. बाबा इकडे बघा.
ए इकडे बघा. अनु, ये अनु.
हा भाग नाही आता बंद कर याला.
असं करायचं आणि असं फेकायचं वर.
त्या जाऊ नको ती कांदे उपटतील. हा काय तुला?
हा बघा मित्रांनो, इरपणी काढायला लागते आमच्याकडे असे.
ज्ञान
हे बघा,
ज्ञान ज्ञान होती.
हे नाचणी. हे बघा, तिकडे खाली लावून झालंय.
हम्म.
म्हणजे त्यांचं बसून काय काम करतो.
<laughs> बसून बसून. हम्म. हे आमचं सचिन बोर्ड. हे बघा, रामाने आमची फास करते. हा मग हा लेकीच बघेल तुला आता मग.
बाबू बघताना तुला खाल्ली तर बघ, एकदाच येतील वर.
हाय कर, हाय.
सामान पडलाय रे कामाच्या ह्यात.
संदीप सांगून का नाही काढतो. बाहेर पण नाही केला, सुनी पण बघत नाही खालच्या.
मित्रांनो आम्ही घरी निघालो आता, संध्याकाळ झाले, साडेसहा वाजायला आले मित्रांनो. हे बघा पाऊस भरपूर आलाय. हे बघा संध्याचा पाऊस येतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो पाऊस पडला, पाणी साचलंय, पण आता माणसं घरी निघाली, साडेसहा वाजले ना. हे बघा बाकीची माणसं आहे, आम्ही आलो वरून दंडावरून घरी. मित्रांनो आता आम्ही आलो आता घरी. मित्रांनो हे बघा लावून लावतात आहे, आता इकडे ट्रॅक्टर लावतो लावले. हे बघा पाणी उपसून इकडून पाणी आणते. ट्रॅक्टरला जास्त पाणी लागत नाही मित्रांनो.
मित्रांनो बघा विपुल पाणी भरतोय. मित्रांनो बघा वहिनी मोठे होते. मित्रांनो फायनल आता मी वाडीत चाललोय. तो वाडीत बघू सर्व हिरवाल सर्व हा इकडे दिसतंय डोंगरामध्ये. हे बघा आमचे पाकाडे आहे, पाकाडे खाली जायला लागतं वाडीमध्ये. बघा आता सर्व गवळ गवत झालं इकडे, हिरवळ वाटतं सर्व मित्रांनो. इथून तुम्हाला समुद्र दिसणार नाही वाटतं, दिसतोय दिसतोय. पाऊस आहे थोडा थोडा मित्रांनो. चला निघालो खाली. मित्रांनो मी वा वाडीमध्ये आलो. हे बघा आमची वाडी, ही वाडी. हे बघा हे बघा आमचं हे भोड, शंकर भोड. दादा काय म्हणताय, बरं आहे ना? हा होय नाही झाले आज पाच दिवस झाले. हो हो हा हे बघा दादा.
व्हिडिओ पाठवत ना, व्हिडिओ पाठवतो हा? हा? व्हिडिओ पाठवतो तो मला, व्हिडिओ करतो तो.
हे बघा वैभव भुवडचं घर. घराचं आता तीन तारखेला घर भरणे आहे मित्रांनो. मग आता जातोय नदी नदीवरती. चला मित्रांनो, बरे आहे ना?
कुठं असतोस कुठं तू?
दंडावरती असतो.
हो.
हे बघा आई.
बापरे, कोणाला दाखवतो जाई?
का ताईला? ताई बघते ना व्हिडिओ.
घरात आमचेच तो फोटो काढलास.
हा हा हे काय मित्रांनो, नदीला आहे पाणी पण जास्त नाही, कमी आहे. पाऊस कमी पडतो ना मित्रांनो. हे बघा आमची ही विहीर. हे बघा, हे बघा मित्रांनो आमची नदी. हे बघा मित्रांनो, फायनली मी निघालो आता घरी. वाडीतून नदीवरती गेलो होतो मित्रांनो. हा बघा आमचा नाका. आता गणपती सर्व पुरे येतील ना, ते या नाक्यामध्ये बसतील. हे बघा हे पायर आमचे. हे बघा आता पालेले. हे बघा हा इथे नाका आहे. सर्व वाडीतले मुलं सर्व वरती येतात पबजी खेळायला. हे बघा हा नाका असतो, इथे बसलेले असतात. इकडे धारावर. हे बघा. चला मित्रांनो, मी त्या व्हिडिओ इथेच थांबवतो. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट पण करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.